नमस्कार मी योगराज संभाजी महाडिक माझा प्रभाग क्रमांक सहा मी निवडण्यासाठी उभा आहे हो मी मी प्रथम गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर प्रथमच नगरपालिकेमध्ये नगर नगरसेवकासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे पहिलं मी माझं सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचा बिझनेस होता पाण्याचा प्रश्न असेल रस्त्यांचा प्रश्न असेल किंवा इतर काही प्रश्न असेल त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नगरपालिकेमध्ये नगरसेवकासाठी उमेदवारी मी काम करत असताना मी मी स्वतः काम करत असताना असं माझ्या लक्षात आलं की लोकांच्या बऱ्याचशा समस्या आहेत पहिले जे असतील कोणी नगरसेवक म्हणजे उमेदवार त्या वॉर्डमधले किंवा इतर शहरामधले की जे नागरिकांच्या मूळ समस्या असतील त्या पोचत नाही आहेत नगरपालिकेपर्यंत ऍक्च्युली उमेदवार हा नगरपालिका आणि आपल्या मतदारांचा एक मधला दो असतो की त्यांच्या समाज सोडवण्यासाठी असतो पण सुटत सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न आणि मतदारांनी मला चान्स दिला तर मी चांगला शहराला त्याच्यावर तुम्ही काय बोलत त्याच्यावरती मी काही सांगू शकत नाही मी स्वतः आहे पण शेवटी त्यावेळेस रस्ते करताना आता काही काय ठिकाणी असतात काही स्थानिक आहे म्हणजे प्रॉब्लेम असतात काही त्याचे त्याचे त्याच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही नाही का कुठलाही हा कुठलीही गोष्ट कायमस्वरूपी नसती त्याला प्रत्येक गोष्टीला हा हे असता एक्सपायरी आहे त्याप्रमाणे रस्ता बनवल्यानंतर त्याच्यावरती मुव्हिंग होऊन ते रस्त्याची जीज होणारच आहे आणि ते खराब होणारच आहे तुम्ही आपले जे स्पो, म्हणजे स्पोर्टमन आहेत त्यांच्यासाठी कुठलेही बेसिक आपल्या शो शहरामध्ये कुठलेही त्यांना हे नाही क्रीडांगण हा क्रीडांगण नाही कुठल्या प्रकारचं माझी इच्छा आहे की क्रीडांगण त्यांच्यासाठी करावं कारण ग्रामीण भागातच बऱ्यापैकी स्पोर्टमन जा, जा वरती जात आहेत आता आपण वाघोलीतला पाहिलं असेल तो पहिला त्यांनी आता त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही त्यांनी वाघोलीतला त्यांनी आता ऑलिम्पिकमध्ये आता ज्या हे झाल्या स्पर्धा झाल्या त्यामध्ये गोल्ड मेडल भेटलं तो साध्या एका झोपडीमध्ये राहतो तो वैयक्तिक कष्ट घेऊन जातात असे बरेच असतात पण काही काहींना प्लॅटफॉर्म पण पाहिजे असतो तर त्यासाठी क्रीडांगण व्हावं सुरूमध्ये त्याप्रमाणे मी प्रयत्न करणार आहे तुम्ही ज्या प्रभाग उभे राहतात तिथं क्रीडांगणासाठी जागा राखीव आहे नाही त्याबद्दल काय बोलत आहे आहे जागा आता मला काही एवढं माहिती नाही तिथलं कुठे आहे ती माहिती आहे मला माहिती नाही एवढं कुठं आहे माहिती करून त्याच्यावरती पण ज्यावेळेस क्रीडांगण आपण करू असं सगळ्या शिरूरकरांसाठी एक मोठच कारण ती गोष्ट एकदाच होती सारखी सारखी होत नाही एकदाच सगळ्यांसाठी मोठा ते जागा आहे आपली नगरपालिकेची बऱ्यापैकी त्यामध्ये जर झालं भविष्यात आपण आलो आम्ही आमच्या पर्यंत यश आलं तर आपण करू सगळ्यांच्यासाठी कारण ते करावं लागणार आहे कुठल्या एका स्पेसिफिक वॉर्डसाठी कारण करण्याचा अर्थ नाही काही असं मला वाटतं नाही मी कुठल्याही पक्षासाठी पक्षा प्रयत्न नाही केलेले शरदचंद्ररावजी पवार अशोक बापूंनी च्या पक्षासाठीच मी उमेदवारी दाखल केलेली आहे बाकी दुसऱ्या कुठल्याही पक्षाची मी कॉन्टॅक्ट नाही केलेला